आज आणि आपलं हे बघू शकता माळ जळत आहे मित्रांनो. हे आपण विजवायचं काम केलं आहे हा पंपाना आमचा. किती बी रुकलं तर रुकत नाही मित्रांनो. हे बघू शकता पाठीवर फवारा, हे सगळं जळून गेलं मित्रांनो. आता हे पाऊस पडले मित्रांनो, असं जाळत आहेत मित्रांनो माळ. आपण इझिली येऊ का. आणि एक बार चेक करता मित्रांनो. पुढे बघू शकता आपण इझिली येऊ का मित्रांनो, असं इझिली. झाडं बघा मित्रांनो कसं करपून गेल्यात. बघू शकता हे झाडं, झाडांना झाडं करपलेत मित्रांनो. काल पाऊस पडलं होतं मित्रांनो, त्याचं फुटलं होतं पीस. हे आपण विजेले. हे बघा बघ, फवारा मित्रांनो आपण विजेले. आता इकडं दुपारची वेळ आहे मित्रांनो, लावून घराच्या जातात वगैरे.